ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त 51 मुस्लिम बांधवांनी केलं रक्तदान. गंगाखेड शहरातील तारू मोहल्ला येथील चिस्तिया कमिटीच्या वतीने ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरील शिबिरामध्ये एकूण 51 मुस्लिम रक्तदात्यांनी आपलं रक्तदान केलं. ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये एकूण 51 मुस्लिम बांधवांनी आपलं अनमोल रक्तदान करून योगदान दिलं. सदरील शिबिरास परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी भेट देत कमिटीचं कौतुक केले. आपल्या हातून असे समाजोपयोगी कार्य घडावे, अनमोल असे रक्तदान शिबिराचं आयोजन करून आपण मोलाचं कार्य केलं असल्याचंही यावेळी म्हटलं. चिस्तिया कमिटीच्या वतीने पोलीस अधीक्षक परदेशी यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी गंगाखेड उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी सिंगनवाड, पोलीस उपनिरीक्षक व्यंकट गंगलवाड, नायब तहसीलदार मोहम्मद अजीज आदींसह प्रशासनातील अधिकारी कर्मचारी बांधव उपस्थित होते. आलेल्या सर्व अधिकारी कर्मचारी बांधवांचे चिस्त्या कमिटीच्या वतीने स्वागत करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कमिटीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. गंगाखेडवरून प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.